आमच्या आहोंचा वाढदिवस होता आणि वाढदिवस होता म्हणून आम्ही आलेलो होतो स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी. आम्ही दोघेजण आलेलो होतो श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगरच्या मठामध्ये. स्वामींच्या दर्शनाला जाण्यापूर्वी पाय धुवायचे असतात. आम्ही इथं बाहेर पाय धुतलेले आहेत आणि मठामध्ये गेलो आहे तर आरती झालेली आहे, सेवेकरी प्रसाद थोडेसे खात आहेत. आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर माझ्या मिस्टरांनी औदुंबर प्रदक्षिणा घातलेल्या आहेत, स्वामींना नमस्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर स्वामींचं तीर्थसुद्धा घेतलेलं आहे. अशा प्रकारे मस्त असं स्वामींचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे, कारण आज आहोंचा वाढदिवस होता. म्हटलं चला आज स्वामींचं दर्शन घेऊया. पादुकांचंही दर्शन आज घेतलेलं आहे. मस्त असं स्वामींचं दर्शन आम्हाला झालेलं आहे मठामध्ये. आम्हाला जायचं होतं गावाला आणि दर्शन घेऊन आम्ही जाणार होतो आमच्या गावी. आमचं गाव आहे पाटण तालुक्यातील खळेगाव आहे, शिद्रुकवाडी हे आमचं गाव आहे. माझा मुलगा नाटक करत आहे झोपायचं आणि त्याला गावाला कधी जातोय हा खूप आनंद आहे, कारण तिकडं काही पण करायला भेटतं किंवा खेळायला भेटतं, कोण काय बोलत नाही आहे म्हणून मुलांना गावी जायला खूप आवडतं. जेव्हा आम्ही गावी जायचं म्हणतो तेव्हा मुलं खूप खुश असतात, कारण की तिकडं मातीमध्ये खेळायला मिळत असतं, पाण्यामध्ये खेळायला मिळत असतं, म्हणून मुलं खूप खुश असतात. आत्ता आम्ही आमच्या गावामध्ये पोचलो. इथं काहीतरी कोंबड्या आहेत, परंतु पाहिलं तर तिथे दोन बदकसुद्धा होते आणि खरंच खूप वेगळ्या प्रकारचे बदक होते ते. आणि ते मुलांनी दाखवले आम्हाला इथे बदक आहेत म्हणून. आणि गेल्या गेल्या माझा मुलगा हा खेळायला लागलेला होता, कारण की आमच्या काकींचं घर बांधायचं चाललेलं होतं आणि तिथं माझा आविष्कार आहे तो मातीमध्ये खेळत होता. आणि आम्ही आलेलो आहे आत्ता गा आमच्या घरापाशी. आमचं घर हे शेतात आहे, म्हणजे गावाच्या जे गाव स्टार्ट होतं आणि जिथं एंड होतं तिथं आमचं घर आहे आणि तिथून पुढे शेत लागत आहे. आणि मस्त असा परिसर आहे. इकडे वाळू टाकलेली आहे आमच्या काकींचं घर बांधायला. छोटा मुलगा खेळत आहे, मोठा मुलगा त्याला सारखा ओरडत आहे. आणि त्यानंतर पाऊससुद्धा पडलेला होता, तिकडे पावसाचं वातावरण होतं आणि मस्त अशी हिरवळसुद्धा होती. थोडीशी चिखलाची घाण होती पण ठीक आहे, गावाकडं असंच असतं आणि ते खरंच खूप छान असतं. हे आमच्या काकींचं घर बांधायचं चाललेलं आहे, बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि हे पिल्लू आहे ते आमचे सोहम काका आहेत, म्हणजे माझे दीर छोटे आहेत, त्यांना सापडलेलं होतं, त्यांनी ठेवलेलं होतं. त्याला सकाळी पडलेलं होतं झाडावरून. आमच्या इथे एक बदमाचं झाड आहे, तिथून ते पडलेलं होतं आणि त्याला आमचा आविष्कारनं घेतलेलं होतं आणि तो त्या पिल्लाला घेऊन झोपवण्याचा प्रयत्न करत होता. आणि हा गाडा आहे तो घर बांधकामासाठी आणलेला होता आणि आविष्कार त्याला त्याच्यामध्ये झोपवत होता. आणि तो म्हटला, मी जसं पाळण्यामध्ये बाळाला झोपवतात तसं मी या पिल्लाला झोपवणार आहे. आणि तो त्याला झोपवत होता. त्याला कितीही सांगितलं त्या पिल्लाला त्रास देऊ नको, तरी तो सारखा सारखा त्या पिल्लाला झोपवत होता, त्याला खायला देत होता. तो म्हणत होता की त्याने काही खाल्लेलं नाही आहे, मी त्याला खायला देणार. तर आमच्या काकी थोड्या ओरडल्या त्याला आणि त्याच्याकडून ते पिल्लू घेतलं आणि त्याने एका टॉवेलमध्ये बांधलं, व्यवस्थित त्याला ठेवलं. थोडीशी ऊब येण्यासाठी त्यांनी कोंबड्यांचं जे जाळ आहे गावाकडे त्याच्यामध्ये त्याला ठेवून दिलं. आणि आविष्कार बघताय तुम्ही इकडे विहीर काढतोय. तो मला म्हटला, मम्मी मी विहीर काढतोय.
आणि मस्त असा निसर्ग तुम्ही बघू शकताय. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि थोडासा अंधार पडायला लागलेला होता आणि त्यावेळेसचा हा व्ह्यू आहे. मस्त असा गावाकडचा निसर्ग आहे. आता मी आलेले आहे आमच्या घराच्या टेरेसवरती, बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि खाली आल्यानंतर पाहिलं तर पुन्हा आविष्कारने त्या पिल्लाला काढलेला आहे आणि त्याला काहीतरी खायला देत बसलेला आहे. तो म्हणत आहे मम्मी तो काहीच खात नाही, त्याला काहीतरी खाऊ चारतो म्हणून. आणि आमच्या काकी भोपळा काढत आहेत, भोपळा काढत आहेत तर त्याने आविष्कारने कोयता आणलेला आहे भोपळा काढण्यासाठी, पण काकींनी आमच्या तो भोपळा हातानेच काढला. आणि मस्त असा गो भोपळा आहे तो मी घाऱ्या करण्यासाठी मी घेऊन आलेले आहेत. गावाकडे बरंच असं आपल्याला गोष्टी भेटत असतात, त्या शहरामध्ये नाही भेटत. भोपळेसुद्धा गावाकडे बरेचसे असतात. आणि हा भोपळा काढायचा होता, परंतु पहिला एक भोपळा पडला आणि तो फुटला, त्यामुळे काकी म्हणल्या राहू देत, नंतर काढते. हा एक छोटासा खाली भोपळा होता, तो सुद्धा काकींनी कोयत्यांनी काढला. मस्त असा भोपळा होता तो, थोडासा पिकलेला होता आणि थोडा हिरवा होता, पण तो पिकणार होता. आता आमची घरी जायची वेळ झाली होती आणि जेव्हा आम्ही घरी जात असतो तेव्हा नेहमीच काकी आम्हाला काही ना काही तर देत असतात, कधीच रिकाम्या हातानं पाठवत नाही. जेव्हा गावाकडे जातो तेव्हा त्या दूध देतात, शेंगा देतात किंवा इतर धान्य आहेत ते सुद्धा आम्हाला देत असतात. कधीच त्या रिकाम्या हातानं कोणालाच पाठवत नाही आहेत. त्यानंतर आमच्या रानातल्या शेंगा होत्या ओल्या, त्यासुद्धा काकी म्हटल्या थोड्याशा उकडून खायला तुम्हाला घेऊन जावा, मुलांना होतील म्हणून काकींनी शेंगासुद्धा दिल्या होत्या. अशा अशा प्रकारे आम्ही गावावरून निघालो आणि जवळच आमच्या इथे ढेबेवाडी गाव आहे आणि तिथे बोलवलेलं होतं प्रियाताईंनी जेवायला आणि आम्हाला तिकडे जायचं होतं. आम्ही तिथं गेलेलो होतो आणि महेश दादांनी केक आणायला गेलेले होते, पण केक नाही भेटला बड्डेला, म्हणून त्यांनी सगळ्यांना चॉकलेट पान आणलं. आणि त्यानंतर या आहेत आमच्या अस्मिताताई, त्यांनी सुद्धा आम्हाला बोलवलं होतं. त्या कराडमध्ये आमच्या जवळच राहतात आणि त्यांनीसुद्धा केक आणलेला होता आणि त्यांनीसुद्धा ओवाळलं, मस्त असा वाढदिवस साजरा केला. छोट्या मुलांनी केक कापला आणि सगळ्यांनी खूप छान मजा केली. मुलांना केक कापायला खूप आनंद होत असतो. अशा प्रकारे अस्मिताताईंच्या घरी वाढदिवस साजरा केला आणि त्यांच्या मुलांनी हे गिफ्ट काकांना म्हणजे आमच्या आहोंना दिलं. त्यानंतर घरी आलो तर आहोंचे मित्र यांनीसुद्धा केक आणलेला होता आणि ते सुद्धा बराच वेळ वाट बघत होते. जवळपास साडे अकरा वाजलेले होते आणि तेव्हा आम्ही घरी पोचलेलो तेव्हा सगळे यांचे जे दोन मित्र आहेत ते केक घेऊन आलेले होते. केक मस्त असा कापलेला होता आणि बऱ्यापैकी त्यांनी एकमेकांना केक चारला आणि अशा प्रकारे वाढदिवससुद्धा साजरा केला. मस्त असा आम्ही आज वाढदिवस साजरा केला होता. स्वामींच्या मठात गेलो, त्यानंतर गावी गेलो, प्रियाताईंच्या घरी गेलो आणि त्यानंतर अस्मिताताईंच्या सुद्धा घरी गेलो आणि आहोंच्या मित्राने सुद्धा मस्त असा वाढदिवस आज साजरा केला होता. खरंच खूप छान आजचा दिवस गेला. स्वामींच्या कृपेमुळे सर्व काही चांगल्याच गोष्टी घडत असतात. अशा प्रकारे आजचा दिवस आमचा गेला. स्वामींच्या कृपेमुळे मस्त असा दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Hype द्यायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.